राजकारण समाजकारण अर्थकारण कायदा कारवाई विकास आणि इतिहास कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न पाहत रहा झंझावात न्यूज सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ कोल्हापूर तालुक्यात शेकाप पक्ष नेस्तानाभूत होण्याच्या मार्गावर का नजीकच्या काळात अजून मोठे पक्षप्रवेश होणार पुलादपूर तालुक्यातील सडे मोरसडे आणि वडघर गर, बोरघर येथील असंख्य शेकाप कार्यकर्त्यांनी केला आजी माजी सरपंच उपसरपंचसह शिवसेनेत जाहीर प्रवेश संसदरत्न शिवसेना प्रतोद तथा कार्यसम्राट आमदार भरतशेड कोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत पोलादपूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला लागलेली गळती थांबण्याचे नाव घेत नाही एकामागून एक शेकाप पक्षाला शिवसेना चटके देत आहे त्यामुळे पाच वर्षांपूर्वी एक जिल्हा परिषद सदस्य एक पंचायत समिती सदस्य व चार ग्रामपंचायती असे अस्तित्व असणाऱ्या शेकापचे अस्तित्व, शेकाप अस्तित्व पुलादपूर तालुक्यात नाममात्र होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सर्वत्र होत आहे शिवसेना व आमदार गोगावले यांच्या माध्यमातून महाड पुलादपूर माणगाव येथे प्रत्येक गाव वाडी वस्ती व शहरांमध्ये झपाट्याने होत असला विकास सर्व स्तरातील व पक्षातील लोकांना आकर्षित करणारा ठरत आहे शेका शेकापला लागलेल्या गळतीमुळे शेकापचे नेते चांगलेच अस्वस्थ झाले असून पोलादपूरमधील शेकापचे पदाधिकारी निरुत्तर झाले आहेत नजीकच्या काळात उद्धव गट काँग्रेस शेकाप व इतर पक्षातून अनेक मातब्बर पदाधिकारी व कार्यकर्ते आमदार गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याने इतर पक्षांपुढे शिवसेनेकडे वाढता ओख थांबवण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे ब्युरो रिपोर्ट झंजावत न्यूज पुलादपूर झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा